इंदापूर तालुक्यातल्या शेळगावमधील हा प्रकार आहे. महसूल खात्याच्या एका चुकीमुळं किंवा निर्णयाच्या अंमलबजावणीबाबत उदासीनता असल्यामुळं काय नेमकं घडतं, तर हा प्रकार. विठ्ठल यशवंत मानेंचं वृद्धापकाळानं निधन झालं, मात्र त्यांचा अंत्यविधी करण्यासाठी त्यांना जायला रस्ताच नाही, म्हणून चिडलेल्या संतप्त शेतकऱ्यांनी आणि सर्व तिथल्या समुदायाने थेट शेळगावच्या तलाठी कार्यालयासमोरच आता अंत्यसंस्कार करण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे शेळगावमध्ये हा तणाव निर्माण झालेला आहे. या ठिकाणी तहसीलदारसुद्धा आलेले आहेत, परंतु महसूल खातं नेहमी शेतकऱ्यांमधील रस्त्याचा वाद चांगल्या प्रकारे मिटवत नाही, त्याचा हा प्रकार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की महसूल खातं अनेकदा या शेतीच्या वादाकडं, बांधाच्या वादाकडं व्यवस्थितरित्या लक्ष देत नाही आणि शेतकऱ्यांमधले वाद तसेच धुमसत राहतात. या शेतकऱ्याच्या बाजूनं महसूल खात्यानं निर्णय दिलेला आहे, मात्र रस्ता मिळाला नसल्यामुळं आता काय करायचं हा प्रश्न या कुटुंबापुढं पडला आणि माने कुटुंबासह मानेंच्या नातेवाईकांनी देखील थेट सरळ तहसील कार्यालय, शेळगावचं तलाठी कार्यालय गाठलं आहे. तलाठी कार्यालयाच्या समोरच आता आम्ही आमच्या नातेवाईकांचाही अंत्यसंस्कार करू अशी संतप्त भूमिका नातेवाईकांनी घेतल्यानंतर महसूल खात्याला खडबडून जाग आली आहे. महसूल खात्याचे अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत, मात्र गावात तणाव मात्र कायम आहे.